आज आपण एक खास पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, भिजवलेल्या हरभरा डाळीची आळूवडी. ही वडी चवीलाही छान आणि शरीरालाही फायदेशीर आहे. चला तर मग लागूया कामाला. त्यासाठी साहित्य, सर्वात प्रथम डाळीच्या पिठात जे वाटण बनवायचं आहे ना ते बनवू. इथे 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट किंवा कमी करू शकता. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या पण आपण यात ॲड करूया. यामध्ये ओलं खोबरं जरी घातलं तरीही चालेल. त्यातच थोडे मी धने भाजून घातले आहेत. चवीपुरता थोडासा ओवा पण घातलेला आहे. आणि घालूया आल्याचे काप. यामध्ये 2 चमचे पाणी ॲड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर हे पहा, मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता याच मिश्रणामध्ये आपण जी हरभरा डाळ भिजवली होती ना ती पण ॲड करायची आणि हे दोन्ही बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, पाणी जर आपण घातले नाही तर ही डाळ मोठी राहते, त्यासाठी थोडेसे पाणी घालायचे, भरपूर पण घालायचे नाही. तर पाणी घालून मी बारीक केले तर पहा एकदम बारीक झालेली आहे. याचप्रमाणे मी सगळी डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता ही घेऊया एका भांड्यामध्ये. या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मिठाचा अंदाज तुमच्या पिठाप्रमाणे घ्या. पीठ जर कमी असेल तर मीठ जास्त पडू शकते. त्याचबरोबर यामध्ये ॲड करूया थोडीशी हळद. जर तुम्हाला गूळ जर घालायचा असेल यात तर तुम्ही घालू शकता, त्याने ही वडी खूप छान लागते. यातच ॲड करायचे थोडेसे तीळ. तीळ आणि गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर मी थोडासा लिंबाचा रस पिळलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यामुळे आपली वडी होणार आहे खूपच छान. आता मात्र इथं गंमत झाली, साहित्य झालं भरपूर, भांडं झालं लहान, त्यासाठी मी मोठं पातेलं घेतलं आहे जेणेकरून मला हलवता येईल ते पूर्ण साहित्य. तर सगळं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे साहित्य. हे साहित्य व्यवस्थित हलवायचं, नाहीतर काय होऊ शकते, मीठ एकीकडे राहतं. पानं नीट निवडली नाही तर वडी कमी आणि आयुर्वेद प्रयोग जास्त. एक पान लाटण्याने असं लाटून घ्यायचं, जेणेकरून जे या शिरा आहेत ना त्या खाली दबल्या जातात आणि वडीही व्यवस्थित आपल्याला गुंडाळता येईल. तर चला पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मी त्याचप्रमाणे सगळी पाने अशी लाटण्याने लाटून घेतलेली आहेत. पहिलं पान घ्या, त्यावर एक थर पिठाचा पसरवा. त्याचबरोबर याच्यावर मी दुसरंही पान लावत आहे. दुसऱ्या पानावरही असाच हलका असा थर लावायचा, का तर आपण 4 ते 5 पानं लावणार आहोत. त्याचबरोबर आणखी एक पान मी त्याच्यावर लावलं आहे, त्याच्यावरही हलकासा आपण थर लावून घ्यायचा आहे. प्रत्येक थरावर मी हलकंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि जी कडेचं काठ दिसते ना ते आतमध्ये असं दुमडायचं आहे. दोन्ही बाजूने हे दुमडून घ्यायचं. याने काय होईल, वडी आपली घट्ट होईल. शेवटी घट्ट रोल करा याचा. आता वरून पण आपण गुंडळून घ्यायचं आहे, जसं वडीला आकार देतो ना तसंच हे रोल करायचा आहे याचा. वडी करण्याच्या अगोदर पाणी आपण पातेल्यात ठेवायचं गरम करण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकताय गोल आपला रोल झाला आहे. याचप्रमाणे मी सगळ्या वड्या करून घेतलेल्या आहेत. ते आता चाळणीत ठेवून आपण वाफवून घ्यायच्या.
पातेल्यामध्ये जे पाणी ठेवलं होतं ते गरम झालेलं आहे. त्याच्यावर ही चाळण ठेवायची. चाळणीवर एक प्लेट झाकायची, जेणेकरून आपली 15 ते 20 मिनिटात वाफवून होईल वडी. अशी ही वडी सणासुदीला हवी, सणासुदीला हवीच. चटणी किंवा लोणचे अगदी तसंच. कशीही खा, प्रत्येक घासात आहे घरचा स्वाद. तर तुम्ही ते पाहू शकता, घट्ट झालेली आहे वडी. बघा, लेयर्स पण खूप छान आलेले आहेत वडीला आपल्या. बरं मैत्रिणींनो, तुम्ही मला सांगितलं नाही तुम्ही कुठल्या पद्धतीने वडी बनवता, कोणती पद्धत मला नक्की कळवा. आणि या वटपौर्णिमेला आवर्जून बनवा आळूची वडी. आणि हो, मी केलेली वडी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. जे मी साहित्य सांगितलं ते साहित्य जर घालून तुम्ही वडी केली तर अप्रतिम होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागणार आहे, कुठेही स्किप न करता एक एक स्टेप फॉलो करा, म्हणजे तुमची ही वडी खूप छान बनेल. तर सगळ्या वड्यांचे आपल्याला असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. एक वडी खाल्ली की दुसरी वडी आपोआप तोंडात जाते आणि खाजही नाही. हवं असल्यास ही वडी फोडणी द्या, मोहरी, हिंग, तीळ आणि कढीपत्ता घालून भरपूर छान लागते. किंवा तुम्ही तेलामध्ये पण तळू शकताय. तर मी हे तेलामध्ये तळून घेणार आहे. माझ्या मुलांना तेलामध्ये तळलेलीच आवडते. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर फायनली हे तुकडे तुम्ही थोड्या तेलामध्ये खरपूस परतून घेऊ शकता. तयार आहे आपल्या भिजवलेल्या डाळीची आळूवडी, कुरकुरीत, चवदार आणि अगदी घरगुती चव असलेली. ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच खास रेसिपीसाठी चॅनेलला फॉलो करा. पुन्हा भेटूया.